जून 2022 महाराष्ट्राच्या राजकारणात एक असा भूकंप झाला ज्याने अनेकांचे राजकीय गणित बिघडवले. शिवसेनेचे निष्ठावान नेते एकनाथ शिंदे यांनी आपल्यासोबत 40हून अधिक आमदारांना घेऊन बंडाचे निशाण फडकवले. उद्धव ठाकरे यांच्या नेतृत्वाखालील महाविकास आघाडी सरकार कोसळले आणि भाजपासोबत सत्ता स्थापन करत एकनाथ शिंदे महाराष्ट्राचे मुख्यमंत्री झाले. ही केवळ एक राजकीय फूट नव्हती, तर शिवसेनेच्या इतिहासातील सर्वात मोठी आणि धक्कादायक फाळणी होती. पण शिवसेनेला फुटण्याचा हा अनुभव काही नवीन नाही. यापूर्वी अनेकदा शिवसेना पक्षाला अशाच संघर्षातून जावे लागले आहे. महाराष्ट्राच्या राजकारणात शिवसेना हे नाव केवळ एक पक्ष नाही, तर एक धगधगती मशाल आहे. मराठी अस्मितेचा हुंकार आहे, हिंदुत्वाचा बुलंद आवाज आहे. पण या शिवसेनेने आपल्या 58 वर्षाच्या इतिहासात अनेक वादळे झेलली आहेत. अनेकदा पक्षाला फुटीचा दाहक अनुभव आला आहे. आज आपण याच शिवसेनेच्या फुटीचा इतिहास, त्यामागील कारणे आणि जबाबदार नेता कोण आहेत हा सर्व इतिहास या व्हिडिओमधून उलगडणार आहोत. पण महाराष्ट्राच्या राजकारणात हादरून टाकणारे एकनाथ शिंदे यांचे बंड पहिले होते का? तर नाही. एकनाथ शिंदे यांनी शिवसेना पहिल्यांदा तोडली होती का? तसेही नाही. शिवसेनेतील पहिली मोठी फूट 1991 मध्ये पडली, जेव्हा शिवसेनेचे एक महत्वाचे नेते Chhagan Bhujbal यांनी पक्षाला जय महाराष्ट्र करत काँग्रेसमध्ये प्रवेश केला. बाळासाहेब ठाकरे यांच्या कट्टर हिंदुत्वाच्या भूमिकेशी मतभेद झाल्याने भुजबळ यांनी हा निर्णय घेतला होता. ही शिवसेनेसाठी एक मोठी धक्कादायक घटना होती, कारण भुजबळ हे पक्षाचे एक आक्रमक आणि लोकप्रिय नेते होते. त्यानंतर 2005 मध्ये शिवसेनेला आणखी एक मोठ्या धक्क्याला समोर जावे लागले. Narayan Rane, जे एकेकाळी बाळासाहेब ठाकरे यांचे अत्यंत विश्वासू मानले जात होते आणि मुख्यमंत्री पद सुद्धा दिले होते, त्यांनीही पक्षातून बाहेर पडण्याचा निर्णय घेतला. उद्धव ठाकरे यांच्या नेतृत्वाखालील पक्षाच्या कार्यपद्धतीवर नाराजी व्यक्त करत Narayan Rane यांनी काँग्रेसमध्ये प्रवेश केला. या फुटीने शिवसेनेला कोकणात मोठा धक्का बसला. त्यानंतर 2006 मध्ये शिवसेनेला सर्वात मोठा कौटुंबिक धक्का बसला. बाळासाहेब ठाकरे यांचे पुतणे आणि शिवसेनेतील एक प्रभावी वक्ता राज ठाकरे यांनी पक्षाला रामराम ठोकला. उद्धव ठाकरे यांच्या नेतृत्वाखालील पक्षाच्या कार्यपद्धतीवर आणि वारसदार निवडीच्या मुद्द्यावरून राज ठाकरे यांनी तीव्र नाराजी व्यक्त केली. त्यांनी महाराष्ट्र नवनिर्माण सेना या नवीन पक्षाची स्थापना केली, ज्यामुळे शिवसेनेचा मोठा जनाधार विभागला गेला. राज ठाकरे यांच्या बंडामुळे शिवसेनेला तरुण आणि आक्रमक मतदारांचा मोठा वर्ग गमवावा लागला. मग पुन्हा एकदा जून 2022 मध्ये एकनाथ शिंदे यांच्या नेतृत्वाखालील बंडखोरीने शिवसेनेला पुन्हा एकदा विभाजनाच्या उंबरठ्यावर आणले. या बंडाला अनेक कारणे दिली जातात. महाविकास आघाडी सरकारमधील अंतर्गत धुसफूस, हिंदुत्वाच्या मुद्द्यावरून निर्माण झालेले मतभेद आणि शिंदे गटाची वाढती अस्वस्थता या फुटीमुळे शिवसेनेचे धनुष्यबाण हे चिन्ह आणि पक्षाचे नावही शिंदे गटाला मिळाले, ज्यामुळे उद्धव ठाकरे यांच्या नेतृत्वाखाली शिवसेनेला शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे असे नवीन नाव आणि मशाल हे चिन्ह घेऊन राजकीय लढाई लढावी लागली.
शिवसेनेच्या या फुटीच्या इतिहासात प्रत्येक वेळी काही ना काही कारणे आणि काही ना काही व्यक्ती जबाबदार ठरल्या. कधी वैचारिक मतभेद, कधी नेतृत्वाचा संघर्ष, तर कधी सत्तेची गणिते, या सर्वांनी मिळून शिवसेनेला वारंवार फुटीच्या गर्तेत ढकलले. पण एक गोष्ट मात्र निश्चित, ती म्हणजे शिवसेनेची धगधगती मशाल आजही तेवत आहे. भलेही ती वेगवेगळ्या वाटांनी जात असली तरी शिवसेना पक्ष आजही ताकदीने उभा आहे. हा व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करा आणि आपल्या चॅनलला सबस्क्राईब करा. जय हिंद.